आपण महाराष्ट्राचे एफडी अर्थात लाडक्या बहिणींचा फेवरेट ब्रदर, एकनाथ शिंदेचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहाजी बापूंच्या पुनर्वसनाचे संकेत दिले. एक मॅच हरलो म्हणून विराटची बॅट पुढच्या मॅच मध्ये तळपायची राहील का? शहाजी बापू म्हणजे टायगर जिंदा आहे, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदेचं वक्तव्य. माहीम ते वांद्रे स्थानकादरम्यान आज आणि उद्या रात्रकालीन ब्लॉक, पुलाचा गर्डर टाकण्यासाठी ब्लॉक घेण्याचा निर्णय. सुमारे 334 लोकल सेवा रद्द केल्या जाणार. मुंबईकरांचा मध्य रेल्वेवरील प्रवास आणखी गारेगार होणार. मध्य रेल्वेच्या 14 वातानुकूलित लोकल फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय. सध्या 66 एसी फेऱ्या धावत असून 16 एप्रिल नंतर याची संख्या 80 वर पोहोचणार. मुंबईतील वॉटर टँकर संपाचा आज दुसरा दिवस. आजही काही प्रमाणामध्ये हाऊसिंग सोसायट्या तसंच बांधकाम विभागांना पाण्याचा फटका बसण्याची शक्यता. पावसाळ्यात मुंबईमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून गाळ उपशाचं नियोजन, त्यानुसार कार्यपद्धतीत सुधारणा करावी, अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांचे आदेश. मालेगाव महापालिका आयुक्तांना ठेकेदाराकडून 10% कमिशनची ऑफर, भर बैठकीत ऑफर दिल्याचा व्हिडिओ माजी आमदार आसिफ शेख यांच्याकडून एक्सवर पोस्ट, आयुक्तांच्या बडतर्फीची मागणी. वन विभागातील दर्जाहीन जमिनीवर सौर पॅनल लावून सौर ऊर्जा निर्माण करणार, त्याद्वारे वन विभागाचे उत्पन्न वाढवण्याची योजना आखणार, वनमंत्री गणेश नाईकांची माहिती. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर 12 एप्रिलला अवजड वाहनांना नो एंट्री. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यानिमित्त जिल्हा प्रशासनाकडून खबरदारी. सलग 3 दिवस पुणेकरांनी 40 पार तापमान सहन केल्यानंतर काल तापमानामध्ये किंचित घट झाली, त्यामुळे उकाड्यापासून पुणेकरांना काहीसा दिलासा. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचाही अंदाज. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.